चला सर्वांना नमस्कार नमस्कार नमस्कार. अंगणवाडी मदतनीस नावाचं पद आहे, ठीक आहे. फक्त इयत्ता 12वी पास, काही ठिकाणी 10वी आहे, काही ठिकाणी 12वी, परंतु हे 12वी पास पद आहे तुमचं. 14,690 जागा, एवढ्या खूप मोठ्या प्रमाणात जागा आहेत अंगणवाडी सेविका, ठीक आहे. तर हे जे अंगणवाडी सेविका आहे तर सविस्तर आपण याची माहिती पाहूया. पाहण्याअगोदर तुम्ही आपल्या चॅनल नवीन असाल तर नक्की चॅनल अजून सबस्क्राईब केलं असेल सबस्क्राईब करून द्या, बेल आयकॉन प्रेस करा, ठीक आहे. तर आता बघूया या ठिकाणी अंगणवाडी मदतनीस हे जे पद आहे या पदासाठी एकूण 14,690 एवढे रिक्त पद आहेत. पात्रता केवळ 12वी आहे. मागच्या ज्या पाहिल्या असेल जाहिरातीमध्ये तर पात्रता 10वी होती तुमची, यामध्ये पात्रता 12वी आहे. त्याचबरोबर तुमचं वय 18 ते 35 वर्ष आहे. तुम्ही जर त्या ठिकाणी हे 18 ते 35 आहे. त्याच्यानंतर विधवा असतील एखादी तर त्याचं त्या महिलाचं 40 वर्षापर्यंत वय आहे आणि मुदत फॉर्म भरण्यासाठी 31 ऑगस्ट पर्यंत मुदत दिलेली आहे, ठीक आहे. सविस्तर संपूर्ण माहिती आपण पाहूया त्या ठिकाणी. ओके, डन झालेला आहे, ठीक आहे. तर पहा अंगणवाडी मदतनीस काय नाव आहे त्याचं, हा पेमेंट गिमेंट किती असेल संपूर्ण डिटेल आपण त्या ठिकाणी घेऊया. ओके, आणि आताच पुन्हा त्या ठिकाणी राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत त्यांनी सुद्धा घोषणा केली अंगणवाडी मदतनीस त्यांना त्यांची पेमेंट वाढ होणार आहे अशी सुद्धा घोषणा केलेली आहे. सर वेबसाईटचा फॉर्म कधी वापर होणार आहे? होऊन जाते बघा, आज ज्यांचे झाले नाही शक्य आहे, आज ज्यांनी फॉर्म भरलाय किंवा काल ज्यांनी फॉर्म भरलाय त्याचा आजच होणं अपेक्षित होतो, ठीक आहे. चला बघा या ठिकाणी अंगणवाडी मदतनीस वय किती आहे बाबांनो, एक 18 ते 35 वर्षापर्यंत तुम्ही फॉर्म भरू शकता. एखादी महिला आहे 40 वर्षे, परंतु त्या ठिकाणी विवाहित आहे आणि तिचं काय झालेलं आहे, विधवा आहे, तर मग 40 वर्षापर्यंत फॉर्म भरू शकता. आणि मुदत किती आहे फॉर्म भरण्याची, 31 ऑगस्ट पर्यंत तुम्ही या ठिकाणी फॉर्म. लाडली बहीण योजना 2 ठिकाणी फॉर्म भरले तर रिजेक्ट झाले आहे का? चला 2 ठिकाणी फॉर्म भरले मग रिजेक्ट आतापर्यंत कोणी कमेंट केली नाही रिजेक्टची, ठीक आहे. तर लाडली बहीणचे सुद्धा कोणाचे फॉर्म रिजेक्ट झालेले नाही, ठीक आहे. अशा प्रकारे तुमचं फॉर्मचं जे स्ट्रक्चर आहे बघा, अशा प्रकारे फॉर्मचं स्ट्रक्चर आहे. तुम्हाला अर्जाचा नमुना दिलेला आहे, इथं अर्जाचा फोटो लावायचा आहे, ठीक आहे. बाल विकास प्रकल्प अधिकारी हे अकोला शहरमध्येच आहे. आता ह्या जागा तुमच्या पुण्याच्या आहे. विषय काय रे बाबा, इथं अंगणवाडी मदतनीस या पदासाठी अर्ज, भाषेचा प्रकार कुठल्या भाषेत, मराठी जे असेल ते, तुमचं उमेदवाराचं नाव लिहायचं, महिलेचं नाव, लग्नापूर्वीचं नाव, लग्नानंतरचं नाव लिहायचं, रहिवासी तुमचं पूर्ण पत्ता लिहायचा व्यवस्थित, तुमची जन्मतारीख इथं लिहायची, जाहिरातीचा दिनांक, तुमचं वय किती आहे त्या जाहिरात आल्यापासून तेवढं तुमचं वय लिहायचंय. किती वर्ष वय रे बाबांनो, 18 वर्ष कमीत कमी तुम्हाला पूर्ण झालेलं असावे आणि जास्तीत जास्त 35 वर्ष, आणि एखादी विधवा असेल तर त्या ठिकाणी 40 वर्षापर्यंत तुम्ही फॉर्म हा भरू शकता. त्याच्यानंतर इथं पाहिलं जन्मतारीख, जात प्रवर्ग, कुठली कास्ट आहे तुमची इथं लिहायची बरोबर, कास्ट जी असणार ती.
ठीक आहे. त्याच्यानंतर विवाहित असेल, अविवाहित असेल, खून करायची अशी सरळ सरळ विवाहित अविवाहित. आता विवाहित असेल तर इथं विवाहितला करायचं, अविवाहितला उडून टाकायचं. अनाथ विधवा आहात का तुम्ही इथे लिहून टाकायचं, अनाथ विधवा असेल तर. लहान कुटुंब प्रमाणपत्र भरायचं तुम्हाला कंपल्सरी आहे. अपत्य असेल त्याची संख्या लिहायची. शैक्षणिक पात्रता तुमची इथे लिहायची जी काय असेल ती. उमेदवारांचा संपर्क क्रमांक जो आहे तो पण लिहायचा. त्याच्यानंतर तुमचं इयत्ता 12वी कधी झालेलं आहे, कुठल्या शाळेतून केलं, कुठलं बोर्ड, स्टेट बोर्ड, छत्रपती संभाजीनगर आहे का, एकूण गुण आहेत, तुम्ही किती प्राप्त गुण केलेले आहेत आणि तुमच्या गुणाची टक्केवारी. तुमची जर डिग्री झाली असेल डिग्री, पदव्युत्तर पदवी असेल पदव्युत्तर पदवी लिहायचं, D.Ed B.Ed काही जे असेल, MSc केली असेल तर इथे लिहून द्यायचे. ठीक आहे. हा, इथे तुमचं उमेदवाराचं सही नाव लिहायचं संपूर्ण आणि सही करायची आणि दिनांक टाकायची ज्या दिवशी फॉर्म भरणार आहे त्या दिवशी. झालं, संपला विषय. आता इथं तुम्हाला एक प्रतिज्ञापत्र आहे, लहान कुटुंबाचं प्रतिज्ञापत्र भरायचं. श्रीमती कोण रे जी फॉर्म भरणार आहे ती नाव लिहायचं, याची मुलगी आहे, मुलगा आहे किंवा त्या ठिकाणी पत्नी आहे तर मग नवऱ्याचं नाव लिहायचं, तर पत्नीला क्लिक करायचं, बाकी खोडून टाकायचे. वय जे असेल तुमचं वय जेवढं आहे तेवढं लिहायचं, तर राहणार तुमचा ऍड्रेस लिहायचा, तुम्ही कुठं राहतात. पुढील प्रमाणे असं जाहीर करते की मी तुमचं नाव लिहायचंय, जी महिला इथं अंगणवाडी सेविका म्हणून फॉर्म भरणार आहे किंवा अंगणवाडी मदतनीस म्हणून फॉर्म भरणार तिचं पदासाठी माझा अर्ज दाखल केलेला आहे. आज रोजी मला खालील प्रमाणे अपत्य आहे, तुमचं जे काय असेल अपत्य संख्या लिहायची, त्यांची जन्मतारीख आणि त्यांचं वय लिहायचं. इथं झालं का, इथं तुमची सही लिहायची, नाव करायचं, झालं संपलं. नाव लिहायचं आणि सही करायची, एवढंच आहे. ओके सर, बँक सीडिंग दुसरं बँकेला आलं आहे फॉर्म मध्ये. चला तर मग तुमचं जी बँक सध्या तुम्ही दिलेली आहे लाडली बहीणला, ती बँक काय करा, तिथं त्या बँकेमध्ये जा आणि आधार सीडिंग करून घ्या. कळतंय का? आधार सीडिंग करून बघा, मदतनीसांची रिक्त पदे भरण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे. आता पुणे जिल्ह्याचा आहे, 6 तारखेचा आलेले. एकात्मिक बालविकास योजनेअंतर्गत राज्यातील जिल्हा परिषदेच्या ग्रामीण आदिवासी तसंच नागरी प्रकल्पातील एकूण 14,690 अंगणवाडी मदतनीसची पदं रिक्त आहेत. ही पदभरती करण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे. अंगणवाडी मदतनीस पदाच्या भरतीसाठी संबंधित बाल विकास प्रकल्प ग्रामीण आदिवासी नागरी विभागाकडून स्थानिक स्तरावर जाहिराती प्रसिद्ध केल्या आहेत. या मदतनीस पदासाठी इयत्ता 12वी उत्तीर्ण असलेल्या आणि 18 वर्ष पूर्ण ते 35 वर्ष पूर्ण वयोगटातील व विधवा जर एखादी महिला असेल तर त्यांच्या बाबतीत 40 वर्षापर्यंत तुम्ही निश्चित करण्यात आलेली ही तुमची पात्रता वयाची आहे. इच्छुक महिला उमेदवारांनी संबंधित बाल विकास प्रकल्प अधिकारी यांच्या कार्यालयात अर्ज सादर करायचे आहेत, असे आवाहन रिक्त करण्यात आलेले आहे. ठीक आहे. आता रिक्त पद भरण्यासाठी 31 ऑगस्ट पर्यंत मुदत देण्यात आली आहे. महिला आणि बालविकास विभागाने दिलेल्या निर्देशानुसार ही रिक्त पदं भरली जाणार. तर संपूर्ण डिटेल त्याची शॉर्ट मध्ये इथे दिलेले आहे. बघा, अंगणवाडी मदतनीस ही पदे भरण्यास सुरुवात झाली तर 14,690 तुमचे रिक्त पद आहेत. स्थानिक निहाय तुमच्या जाहिराती आलेल्या आहेत.
पात्रता काय रे बाबांनो, फक्त 12वी त्याची पात्रता आहे. वय किती आहे तुमचं? 18 ते 35 वर्ष, एखादी विधवा असेल तर 40 वर्ष. अर्ज कुठं करायचा आहे? महिला बालविकास प्रकल्प अधिकारी यांच्याकडे तुम्हाला अर्ज करायचा आहे. मुदत अर्ज करण्यासाठी 31 ऑगस्ट शेवटची तारीख आहे. आता एक PDF आहे, तुम्हाला PDF दाखवतो. ओके, आणि तुम्ही सर्व जेवढे live असाल तेवढे सर्वजण या व्हिडिओला लाईक करून द्या. चला सर्वजण लाईक करून द्या. आता PDF मध्ये येऊया. बघा PDF पाहिले असेल तुम्ही इथं, तर PDF आहे, या प्रकारची PDF आहे. सेम असा फॉर्म आहे, तुम्हाला इथं इन्स्ट्रक्शन दिलेलं आहे. तरी आपला गोविंद नवल सर नावाचा जो टेलिग्रामचा ग्रुप आहे तो त्या ठिकाणी तुम्हाला संपूर्ण PDF मिळून जाईल. इथं तुम्हाला अनुभव दिलेला आहे का रे बाबांनो? बघा अनुभवाचं काय, इथं शासकीय यंत्रणेतील अंगणवाडी सेविका, मिनी अंगणवाडी सेविका, मदतनीस म्हणून कमीत कमी 2 वर्ष अनुभव. तर इथं तुम्हाला काही गरज दिली नाही अनुभवाची. ठीक आहे, चला ही काही त्या ठिकाणी तुमच्यासाठी आता सविस्तर अटी शर्ती तुम्हाला इथं दिलेल्या आहे. प्राथमिक यादी अर्ज स्वीकारण्याच्या अंतिम दिनांकापासून 15 दिवसात प्राथमिक गुणवत्ता यादी कार्यालयात नोटीस बोर्ड प्रसिद्ध करण्यात येईल. तथापि गुणवत्ता पडताळणी समितीची मान्यता प्राप्त झाल्यानंतरच गुणवत्ता यादी जी आहे ती प्रसिद्ध करण्यात येणार आहे. ठीक आहे, तक्रार करायची असेल तर यादी जाहीर झाल्यानंतर 10 दिवसाच्या आत तुम्हाला करायची. आणि प्रतीक्षा यादी म्हणजे वेटिंग लिस्ट सुद्धा लावणार आहे की जे उमेदवार नियुक्ती दिनांकाच्या आदेश म्हणजे ज्याची निवड झालेली आहे अंगणवाडी मदतनीस, परंतु ती जर तिथं जॉईन झाली नसेल तर 30 दिवसामध्ये तिला काढलं जातं आणि ज्या महिला वेटिंगवर आहे त्या महिलेला घेतलं जातं. सरळ सरळ आहे, अपात्र केलं. बदली अंगणवाडी सेविका, बदली सुद्धा प्रक्रिया आहे तुमची, बदली सुद्धा होऊ शकते. ठीक आहे, एका अंगणवाडी दुसऱ्या अंगणवाडी बदली होऊ शकते. संपूर्ण आहे, हे वाचून घ्या. मी तुम्हाला आपल्या टेलिग्रामच्या ग्रुप पाठवतो. हा तुमचा अर्जाचा नमुना जो तुम्हाला दाखवलाय तो सविस्तर इथं अर्जाचा नमुना, इथे तुमचा फोटो लावायचा आहे सध्या जो आहे ते तुमची सही करायची इथं दिसतंय का? हा, हे सेम अंगणवाडी पदाचं नाव काय रे बा, विषय अंगणवाडी मदतनीस या पदाकरिता अर्ज केलेला आहे. संपूर्ण तुमचं नाव लिहायचं, लग्नापूर्वीचं लग्नानंतरचं रहिवासी पत्ता संपूर्ण डिटेल तुम्हाला लिहायची इथं. सेम सेम तोच अर्ज आहे. आणि मग ही संपूर्ण माहिती भरल्यानंतर तुम्हाला काय करायचंय, इथं तुमचं नाव लिहायचंय, जे काय नाव असेल ते, आणि इथं तुमची सही करायची. झालं, संपला विषय फॉर्म. आता लहान कुटुंबाचं प्रतिनिधित्व म्हणजे तुम्हाला किती मुलं आहे, 2 मुलापेक्षा जास्त जर मुलं असतील तर तुम्ही कुठल्याही शासकीय नोकरीसाठी पात्र असणार नाही. कळतंय का? सेम सेम या प्रकारे सर्वांना शेअर करा. ज्यांना अंगणवाडी मदतनीस हा जो फॉर्म भरायचा आहे त्या सर्वांना शेअर करा. चला थांबतोय, काळजी करू नका. लाईक करून द्या सर्वजण, जेवढे आहेत तेवढे लाईक करून द्या, पटापट लाईक करून द्या. आणि हे जे आहे हा फॉर्म तुम्ही ज्यांना कोणाला इच्छा आहे, 12वी पास झाले, महिला आहे गावातली, अंगणवाडी मदतनीस व्हायचं असेल तर त्या